हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चेंज केला ड्रेस, कधी असा कधी तसा. तर चला भावा बहिणींनो, भांडी कुंडी तर झाले ती हो का, जेवण बी झालं, कपडे पडले ती अजून धुयाची. तर चला आपल्या बगीच्याची, ए मला चप्पल देते तुला, तर किती चप्पल आणला तरी कमीच पडते ते.
घाल किती
भिजलेली आहे.
तिथं आहे की एवढी मोठी.
ए दे म्हणलंय तुला. हा येऊ परती. चला आपल्या झाडाची भाऊ बहिणीनं कारली बघू.
मिळाली का घेऊन?
थांबे शिवणे, टीव्ही चालू करू नको आणि डाटा संपू नको. अभ्यासाला परत मी देणार नाही तुम्हाला मोबाईल. बघा मग उद्योग. तर आपल्या आपल्या दारातले झाड आहे भाऊ बहिणींनो, बगीचा कोथिंबीर आणि ती नादच खुळा. हा. किती काय आल्यात बगीच्याला पलीकडच्या साईडनं.
दयालं.
हा थोडा लोंबले ती हो का इकडं कारली.
आतमध्ये आहेत ना काय काय.
थांब ना थांब. हो का, आहे का करेला करेला काढ बरं पिऊ.
तुम्ही भांडण.
हो हो हो, इथं लय मोठं आलंय. तो खाली दोन लोंबते ती.
लय मोठं मोठं इथं.
हा.
ते आतमध्ये असलं
ताजा ताजा बिगर औषधाचा माल आहे भाऊ बहिणींना. दांड्या सकट तोडायचं पोरे, ए पोरे, दांड्या दांडा दांड्या सकट तिथून तोड.
मला
हा.
आय्या.
अगं बाई, कारलं तोटाना म्हणल्यावर अवघड झालं. धर.
अयो, एक जायचं गुतून बसले म्हणून.
थांब. त्या दिवशी तुमच्या दाजींनी तोडली होती. अगं बाई, खरंच की ग, ही बी जाळीतच गुतून बसलंय की ग पिया.
डायरेक्ट जाळीतच गुतून बसतात.
<laughs> आयो का आता ही बी जाळीतच गुतलंय कसं ग पिया?
काय ती काढत ते.
तोडावी लागल जाळी, तर तुकडा करावा लागल जाळीत. हो का?
हो खाली किती येतं कारली.
जर बघा.
हो आतमध्ये येते इथे येते.
हो ही गुतलंय ह्याच्यात.
ती बारक्या पणी आहेत ना, ती बारकी असतात ना,
खाली काढाय पाहिजे, आपण बघितलंच नाही.
त्यामुळे तशीच मोठी होतात. हो की इथं आतमध्येच येते, कसं काढावं याला?
काढलं मी.
हो हो का, आहे का कसं आहे दारात बगीचा आपला.
ते नाही काढाय.
ती ती कारलं बघ, ती तार अशी फाकव. हो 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 इथं हो.
काढलं.
अयो ती लय मोठं झालं, हिनं वडून तोडून काढलं का काय?
मग आता ते तसंच गुंतलेलं.
<laughs> कस काय माल भावा बहिणीनं, ताजा ताजा माल. <laughs> ऐसा कहते हैं एक नंबर करेला. <laughs>
मम्मी ही तर त्या कस काय करू हे?
फाकव किती जाळी.
कशी फाकू बाय?
हो का, शिवण्याने तर वडून तोडून काढलं हो का जाळीतनं.
दे हो.
सोडून काढ मधून.
ती तशीच करणार काय नो.
अगं बाई. थांब थांब, पकड आणते.
हा पकडणे तोडती. हो का, दारातली आहेत आपल्या ताजी ताजी कारली. यंदा काय लय नाही भाजीपाला केला, पण करेल्याचं झाड हो का आलंय मस्तपैकी, करेले येतात ताजे ताजे. ती आत सोड कारली, ती बाहेर लोंबते ती ना, ती आत टाक जाळी त्या हिरव्या शेडनरच्या आत.
इकडे ये ना पिलीकडे.
थांब थांब, तसं नसतं, दे इकडे.
कारल्याच्या याला नाही तर झाडाला सुद्धा धरलं, त्या शेडनरला सुद्धा धरलंय.
ए इकडे ये ग पिऊ. आली काय नो दुसरी मैना,
मम्मी ही नाही हो आतमध्ये टाकता येत, ही धरलंय लय ह्याने.
इकडे ये, धरू दे. हो का कारलं कसं गुतून बसलंय, जाळी निघायची उपसून. दार चल इकडे ये.
राहू दे. थांबा. तूच ना.
हे धर, हे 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 धर, मी काढते. बया कारल्याचं काय ग झालं, किती भारी कारलं होत ग ही, आणि सगळं कारलंच आवळून बसलं की ग बाई. धर
मोडून काढ ना तिकडून एक तुकडा आणि इकडून एक तुकडा.
धर इकडं हे धर. मोडूनच काढावं लागल. हो का, मोडलं बाय भावा बहिणीनं. हो का,
कापायचंच होतं आपल्याला, दुसरं काय करायचं तर.
हो, तिथं एक आहे.
लय बारकं नको तोडू.
हे मोठं आहे.
एका कालवणाचे झाले कारले. दरवेळेस कालवणाला येतात कारले.
अर्धा किलो झाली ना, लय महाग आहे तर कारली.
ते बी इकडं पण होतं, नाही तर मग तर खाता खाता नकोच झालं असतं मग.
हा
नको नको, इकडं एक कारलं होतं.
हा, त्या दिवशी बायडा आत्याला दिली, आज देऊ तिला काय 2-3. तो काढलो दोडा घेऊन हो आणि इकडे कोथमीर राहू दे.
कोथमीरला धन आलंय.
हो का, बाद झाली बाद झाली, नको तोडू आता. किती काय.
हे धन मग वाळून गेलं मग आपल्याला धन होईल ना.
हा आता या किलोवर धन काढायचं. दर की नीट पोरगी जीव गेल्यावानी अशी अशी करती या. हो का,
बघा
हाय का, हाय का नाही नादखोळा कारली. चला ताजी ताजी ताजा ताजा माल आहे भावा बहिणींनो.
काय बाया, आता आपला जीव चालला असेल मला जेवण, तिला भूक लागली असेल.
त्योक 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 पळती कशी, त्योक त्योक त्योक. आली आली आली. बायडा आत्याला काय देऊ 2-4 आणि आपल्याला ठेवू 2-4. ताजा ताजा कारल्याचा माल. होय भाऊ बहिणीने, तिची गंमत बघायची फक्त. आली की कशी दप्तर टाकते आणि कशी काय करते,
येते तू नाही आता आलं मी दोन पदार्थ
ती गंमत बघ. दहा टाकेत दहा टाकेत पळत असं.
उठायचं
सरळ किचन कडे जाणार.
थांबके थांब.
कुठं आहे?
आली आली. काय मग लय तोंड असं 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 केलं. हा
काय नाही, लय कंटाळा आलाय.
मग त्या रस्त्यानेच कटाळा आला बाई.
काय म्हणजे सकाळी माझी काय अवस्था झाली तुला माहित नाही.
काय झालं होतं? हातपाय वाकड, हातपाय वाकडं झालं काय?
लय उशीर झालता. जेव्हा आहे का काय?
नाही नाही उपाशी. हो काय पिया, कशी येत भाऊ बहिणीनो कारली आहेत का नाही? एक नंबर. हा आपल्या झाडाचा माल आहे ताजा ताजा.
गावाकडे राहण्याचे फायदे आहेत ही. ताजा ताजा भाजीपाला मस्त पैकी. तो फेकला बघ दप्तर इथंच. ए पोरे, दप्तर उचल. बेशिस्त म्हणायचं ह्याला, बेशिस्त.
इथं काय आणायचं?
हा, अगं भावा बहिणीला दाखवायच्या कारली. अरे अरे, त्या दिवशी तुझ्या बापाने तोडली होती.
लय येत अजून बारकाली.
येत्याला 2-4 दिवसांनी खायला, दोन दोन दिवसांनीच येते तर खायला.
लय पटापट मोठी होत्या ग.
हा मग तर कस काय आहे माल?
बिवडी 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 बिवडी.
हा, नातखोळा आहे का नाही? ताजा ताजा भाजीपाला. तर यंदा भाजीपाला केला नाही भावा बहिणीनं. दर्शिवण्या नेऊन ठेवू तिकडं. यंदा भाजीपाला केला नाही, नाही तर काय नादच नाही करायचा असा भाजीपाला. होय, ए का खिडकी लावलीच?
गोड लागतोय लय.
आज सुट्टीवर होती लेक मोठी, बारकीला आणि मधवीला होती शाळा. ए तिकट नरड्यातनं बाहेर आलं माझ्या दरी. त्या पुरीचं ठेवू फेकून देत वादा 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 पळत. चला भाऊ बहिणीनं, जेवण ही झालंय. कारली तुडली आता झाडाची मस्तपैकी. आणि ही पोरगी टीव्ही लावून बघत होती, पण ह्यांना मोबाईल देणारच नाही मी. अभ्यासाच्या टायमाला जर कमी पडलं ना, तो डाटा बंद झाला ना,
ऐ नंतर
हा मग बघा कुठनं अभ्यास करते ती करू करते, बराबर का नाही? काय खाताय का तुम्ही? हा,
बुरकुट.
अवघड आहे रे देवा, लय अवघड आहे बाबा बहिणीनं.
ए काय केले?
आणि त्यानं तर सगळं चगळून चगळूनच कागद टाकलाय मेंटल.
आता खातच येत नाही मग मला.
आणि तू पैसा नेऊन हे खाते काय असलं दुखणे बाहेर यायला?
आजच खाल्लंय.
दुखणं आल्या कोण येणार तुला दवाखान्यात? उलट्या फिलट्या यायला लागल्या.
अगं दोनच आणलेलं, 3 रुपयाची चॉकलेट खाल्ली.
हा मग तसलं खाण्याने काय होतं माहित आहे ना?
काय
काय होतं? उलट्या होत्या, दुखणं येत.
नाही खात.
लय बडबड करावं लागतंय ह्या लेकरांना. आले वय बाई, बाई दप्तर बिप्तर उचलू.
ठेवा तिकडं.
आधी जेवण तरी करून दे.
आणि मग भूक लागली म्हणून आधी दप्तर ही व्यवस्थित, नंतर जेवण. अगं दप्तर आहे की शिक्षणाचं.
हे देवा, माझे कान फाटून गेले आज घरी तर एक दिवस.
ए, बंद कर टीव्ही.